दिनांक 15 ऑक्टोबरपासून महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली असून या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दलातर्फे अवैध व्यवसायांविरोधात व्यापक स्वरूपात कारवाई करण्यात येत आहे. दिनांक 1 नोव्हेंबरला नाशिक ग्रामीण विभागातील पोलीस ठाणे आणि मालेगाव विभागातील पोलीस ठाणे हद्दीतील विविध ठिकाणी अवैध देशी दारू विक्री करणारे आणि गावठी हातभट्टीची दारू बनविणाऱ्या ठिकाणी शोधून छापे टाकण्यात आले. सदर कारवाईत अवैधरित्या देशी विदेशी दारू विक्री करणारे, गावठी हातभट्टी दारू बनविणाऱ्या, अवैध अंमली पदार्थांची लागवड करणाऱ्या तसेच अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यात आली असून नाशिक ग्रामीण जिल्ह्यात 47 आरोपितांविरुद्ध एकूण 50 गुन्हे दाखल करण्यात आलेत. सदर कारवाईत 69,137 लिटर देशी विदेशी दारू तसेच हातभट्टीची गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारं रसायन 4280 लिटर, तयार गावठी दारू 668 लिटर आणि इतर साहित्य सामुग्री असा एकूण 5,14,475 रुपयांचा अवैध मद्यसाठा तसेच अवैध शस्त्रांमध्ये 2 तलवार, 2 कोयते, एक पिस्टल जप्त करण्यात आले असून अवैधरित्या गांजाची लागवड करणारे आणि गुटखा विक्री करणाऱ्या इसमांना ताब्यात घेऊन 7012 किलो गांजाची झाडं आणि 91,520 रुपये किमतीचा गुटखा असा एकूण 6,63,357 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त नाश करण्यात आला आहे.